पुण्यात विसर्जनावेळी पार्किंग कुठे, रस्ते कोणते बंद? मिरवणुकीला जाताय मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. पुण्यात आता ganpati विसर्जन मिरवणुकीची तयारी सुरू झाली आहे. या सोहळ्यासाठी 17 सप्टेंबर रोजी पुणे शहरात मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. पुणेच नाही तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक ganpati मिरवणुकीसाठी शहरात येत असतात. शहरात गर्दी वाढणार असल्याने वाहतुकीत बदल करण्यात आले आहेत. या पार्श्वभूमीवर सोहळ्यानिमित्त पुण्यातील 13 ठिकाणी वाहने लावण्याची व्यवस्था पोलिसांनी उपलब्ध करून दिली आहे. मिरवणुकीला जाण्याआधी तुम्ही तुमची वाहने कोणत्या ठिकाणी लावू शकतात ती ठिकाणे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. विसर्जन मिरवणुकीच्या निमित्ताने लक्ष्मी रोड, टिळक रोड यासह शहरातील काही प्रमुख रस्ते बंद राहणार आहेत. सकाळी 7 वाजल्यापासून मिरवणूक संपेपर्यंत रस्ते बंद राहतील. शहरातील मध्य भागातील प्रमुख रस्ते तसेच उपरस्ते देखील वाहतुकीस बंद असतील. पुण्यात सकाळी 9 वाजल्यापासून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत रुग्णवाहिका, अग्निशमन दलाचे बंब घटनास्थळी पोहोचण्यासाठी त्वरित मार्ग उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. याचसोबत पुण्यातील ganpati विसर्जन मिरवणुकीची माहिती आता एका ॲपद्वारे मिळणार आहे. ganpati विसर्जनाच्या दिवशी माय सेफ पुणे या ॲपद्वारे ganpati मंडळ आणि विसर्जन मिरवणुकीची माहिती मिळणार आहे. ganpati विसर्जनाच्या दिवशी माय सेफ पुणे या ॲपद्वारे बंदोबस्त आणि ganpati मंडळाची माहिती प्राप्त होणार आहे. विसर्जन मिरवणुकीचा मार्ग, बंद रस्ते, मंडळाच्या मिरवणुकीबाबत सद्यस्थितीची माहिती याद्वारे दिली जाणार आहे. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.